सगळीकडे प्रचाराचे वारे घुमत असताना प्रभाग क्रमांक 6 मधील rashtravadi काँग्रेसचे उमेदवार गंभीरे मंदा पांडुरंग, दंडवते आकाश बबन आणि वाकळे उज्ज्वला बहिरनाथ यांनी सर्वसाधारण महिला गटातून प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांना आपला पूर्ण सहभाग नोंदवून त्यांची साथ दिली आहे.
आज प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादीच्या प्रचाराचा नारळ फुटला. या प्रभागामध्ये गंभीरे मंदा आणि दंडवते आकाश हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत, तर वाकळे उज्ज्वला बहिरनाथ या युनायटेड रिपब्लिकन पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
मी आकाश दंडवते, वार्ड क्रमांक 6 या वार्डातून उमेदवारी करत आहे rashtravadi congress पक्ष. आमच्या जोडीला आहे ते भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आम्ही 3 उमेदवार आहे, उज्ज्वला वाकळे आणि मंदा गंभीरे असे 3 उमेदवार आम्हाला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे पक्षाने आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठलाही तडा जाऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे आम्ही निवडून आलो तर विकास कामे करू अशी ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक 6 मधून त्यांनी जोरदार प्रचार केला. या प्रचाराच्या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे संग्राम जगताप, अभिषेक कळमकर, दादा कळमकर, कुमार वाकळे, भैरवनाथ वाकळे, सुभाष लांडे, दगडू मामा पवार, स्मिता पानसरे, योगेश गलांडे, रोहिदास दंडवते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व त्याचप्रमाणे युनायटेड रिपब्लिकन पक्ष या congress आघाडीचा आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नारळ या ठिकाणी फोडून केलेला आहे. आणि या निमित्ताने आपण जर पाहिलं तर संपूर्ण शहरामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारचं वातावरण, या आघाडीला अनुकूल वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. त्याच अनुषंगाने चांगल्या प्रकारचे एक योग्य प्रकारचे उमेदवार की जे चांगल्या पद्धतीने शहरामध्ये विकासाचा विचार आणू शकतात, ते विकासाच्या विचारावर काम करू शकतात, अशाच प्रकारचे उमेदवार या ठिकाणी ह्या आघाडीच्या वतीने देण्यात आलेले आहेत. आणि आज देखील आपण या परिसरात जर पाहिलं तर एक अत्यंत नागरिकांमध्ये देखील एक चांगल्या प्रकारचा प्रचाराला जात असताना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. या उमेदवार आमचे जे काय आहेत ते अत्यंत सुशिक्षित असतील, त्याचप्रकारे चारित्र्यवान असतील, अशा प्रकारचे उमेदवार या प्रभागामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी ह्या आघाडीच्या वतीने झालेला आहे. तर मी सर्व आमच्या या परिसरातील या मतदारांना विनंती करतो की आपण विकासाच्या विचाराला पाठिंबा देण्याकरता या तिन्ही उमेदवार सन्मान्य गंभीरे मंदा पांडुरंग, त्याचप्रमाणे वाकळे उज्ज्वला बहिरनाथ व आकाशजी दंडवते यांना आपण बहुसंख्य अशा मताधिक्याने या ठिकाणी निवडून देण्याचं काम आपण करावं, हीच आपल्याला
या प्रचारादरम्यान प्रभाग 6 मध्ये राष्ट्रवादीची ताकद बघायला मिळाली.
ahmednagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2018ला आज नगर शहरातील या निवडणुकीचा प्रारंभ झालेला आहे आणि विशेषतः आमच्या प्रभाग क्रमांक 6साठी ही निवडणुकीचा आज नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या आमच्या rashtravadi congress पक्ष, congress पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्याचप्रकारे युनायटेड रिपब्लिकनचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 6 चे आकाशजी दंडवते, त्याचप्रकारे CPI पक्षाच्या म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवार सौ उज्ज्वला भैरनाथजी वाकळे, त्याचप्रकारे आमच्या rashtravadi congress पक्षाच्या ज्या अनुसूचित जाती या गटामध्ये उभ्या आहेत अशा मंदाताई गंभीरे, हे तिन्ही उमेदवारांच्या आज प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. या दरम्यान शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, त्याचप्रकारे या नगरीचे माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय दादाभाऊ कळमकर, त्याचप्रकारे माजी नगरसेवक व या भागातील धडाडीचे आमचे मार्गदर्शक माननीय दगडूमामा पवार, त्याचप्रकारे या भागातील सामाजिक कार्यकर्ते संजय नाना सत्रे उपस्थित सर्वच अनेक जण आमच्या या भागातले सर्व तरुण सहकारी होते. मोठ्या संख्येने विशेषतः कुठलेही परिस्थितीमध्ये लोक जी या प्रचार फेरी दरम्यान पैसे देऊन कुठल्याही प्रकारे आणण्यात नाही आली, परंतु हे स्थानिक लोक या प्रचार फेरीच्या दरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरुणांचं मोठं संघटन आमचे जे उमेदवार आहे दंडवतेंचं असल्यामुळं मोठे तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी अमोल काकडे, jeevan news, Ahmednagar.